गोरगरिबांना हक्काचा निवारा उपलब्ध व्हावा या हेतूनं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. त्यामध्ये राज्यात 13,29,000 तर जिल्ह्यात 22,000 घरकुलं देण्यात येणार आहेत. त्यासाठी जिल्हा परिषदेकडून गटविकास अधिकाऱ्यांमार्फत प्रक्रिया सुरू करण्यात आली असून संबंधित ग्रामपंचायतींना लाभार्थ्यांची पडताळणी करण्याची सूचना देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील गरजू आणि कष्टकरी कुटुंबांना हक्काचा निवारा मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. या योजनेतून राज्यात 13,29,000 घरकुलं दिली जात आहेत. Kolhapur जिल्ह्यातील 12 तालुक्यात ही योजना राबवली जात असली तरी गडहिंग्लज, चंदगड, आजरा, गगनबावडा, राधानगरी, शाहूवाडी, भुदरगड आणि panhala तालुक्याच्या तुलनेत करवीर, कागल, हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. दरम्यान खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत योजना पोचावी यासाठी जिल्हा परिषदेकडून लाभार्थ्यांची पडताळणी करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यावर्षीपासून 2029 पर्यंत सुरू असणाऱ्या या योजनेत राज्यात 13,29,000 तर Kolhapur जिल्ह्यात यावर्षी 22,056 घरकुलं देण्यात येणार आहेत. विविध ग्रामपंचायतींनी यापूर्वी 7,352 घरकुलं दिली आहेत. उर्वरित 14,704 नवीन घरकुलं देण्याला मंजुरी मिळाली आहे. घरांसाठी पात्र लाभार्थ्यांची यादी 10 जानेवारीपूर्वी तयार केली जाणार आहे. पूर्वीच्या टप्प्यातील घरकुलं वेळेत पूर्ण करून दिल्याबद्दल Kolhapur जिल्हा परिषदेचा सन्मान झाला. आताही उर्वरित घरकुलं वेळेत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट Kolhapur जिल्हा परिषदेनं ठेवलंय. तालुका नाव आजरा, दिलेली घरं 168, द्यावयाची घरं 336, एकूण उद्दिष्ट 504. गगनबावडा 70, 140, 210. भुदरगड 323, 646, 969. चंदगड 392, 784, 1176. गडहिंग्लज 606, 1212, 1818. हातकणंगले 971, 1942, 2913. कागल 1201, 2402, 3603. करवीर 1225, 2450, 3675. Panhala 408, 816, 1224. Radhanagari 324, 648, 972. Shahuwadi 437, 874, 1311. Shirol 1227, 2454, 3681. एकूण दिलेली घरं 7352, द्यावयाची घरं 14,704, तर एकूण उद्दिष्ट 22,056.